14 आहे ऑलमोस्ट, 13.52. आमचे जे कपडे आहे ते आता बॅगमध्ये ठेवायचे आहे, पॅकिंग करायचे आहे थोडक्यात. आणि हे मनोजचे आणि माझे कपडे आहे, तुम्हाला माहिती आहे आता महिनाभर जायचं आहे तर एवढे कपडे लागतील आम्हाला. आणि आम्ही तुम्हाला माहिती आहे का मोठ्या बॅगमध्ये कपडे ठेवणार आहोत, म्हणजे पर पर्सन किती आहे वेट तुम्हाला सांगते. पर पर्सन 23 kg one bag आणि 7 kgची वन बॅग आहे पर पर्सन. मग अशा आम्हाला 4 23 kgच्या बॅग्स आणि 4 अशा 7 kgच्या बॅग्स अलाउड आहे. पण आम्ही 1 2 3 4 3 बॅग्स कमी करणार आहोत, कारण की आम्ही फक्त सोबत घेऊन जाणार आहोत 5 बॅग्स, कारण की 2 एक्स्ट्राच्या जे बॅकपॅक आहे तर त्या आम्ही कॅरी करणार आहोत म्हणून.
त्या पण आपल्याला पर पर्सन एक एक्स्ट्रा मिळतेच,
हो, ती पण मिळते, पण आम्ही ना म्हणजे हां
पर्सनल बॅग जे आपण म्हणतो त्याला. पण आपण काय करू आता, आपण आता तुम्हाला माहिती आहे आपण इकडे जाऊ तर भरपूर शॉपिंग होईलच.
बरोबर ना, हो
तर ह्या दोन बॅग आपल्या 23 kgच्या, ही पण एक 23 kgची करू आपण, ती फूड आयटमसाठी करू.
हो हो. आणि मला खूप सारे कमेंट्स येत आहे, कोमल तुम्ही काय घेऊन जाणार आहे, कोणतं फूड कॅरी करणार आहे, तर नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आम्ही घरात पण काही गोष्टी बनवणार आहे, त्या पण कॅरी करू, आणि बाहेर पण थोड्याफार घेतलेल्या आहे तर त्या पण कॅरी करणार आहोत. पण हेल्दी स्नॅक आम्ही विचार केलेला आहे, तसं पण मी हेल्दीच घेऊन जाते, असं काही नाही का नाही घेऊन जात, पण मी ट्राय करते ॲटलिस्ट जास्तीत जास्त हेल्दी असावं. आणि मध्ये मध्ये भूक लागली ना तर या गोष्टी कॅरी केल्या ना तर मग बरं पडतं, स्पेशली लहान मुलं असतं तेव्हा. तर ही जी बॅग काळी कलरची बॅग आहे ना, ब्लॅक कलरची, यामध्ये मनोजचे आणि माझे कपडे ठेवणार आहोत आम्ही. आणि त्यानंतर हे कपडे ठेवल्यानंतर परिबेलाचे आम्ही कपडे आणणार आहोत, त्यांचे कपडे ठेवू. आणि जर कपडे नाही मावले तर हे छोटे जे बॅग्स आहे 7 7 7 kgचे, तर यामध्ये सुद्धा आम्ही कपडे ठेवणार आहोत. ही मोठी बॅग आम्ही शॉपिंगसाठी ठेवलेली आहे.
नाही नाही, ती परिबिलासाठी.
ही
हां, ही परिबिलासाठी, ही आपल्या दोघांसाठी. आणि मग काय एक्स्ट्रा मागवलं त्याच्यामध्ये असं ना.
असं आहे का? अच्छा मग ठीक आहे. तर ही बॅग आहे ना, <laughs> नाही मी ते शॉपिंगचं म्हटलं का थोडंसं चालू होतं माझ्या,
कॅल्क्युलेशन चुकलं का तुझं? <laughs> आणि फूड आयटम्स पण त्यावेळी बघू आपण आता, कारण की सध्या तरी गाडीमध्ये एवढंच मावेल, येताना ॲडजस्ट करू काहीतरी.
एवढंच मावणार आहे. आणि तशी पण डिक्की मोठी आहे आणि हे सगळं करतो आम्ही व्यवस्थित. तर या बॅगमध्ये परिबेलाचे कपडे आणि स्पेशल ही बॅग आहे, मागच्या वेळेस पण सांगितलं फूड आहे बघा, थोडंसं मी तुम्हाला सांगितलं जे काय फूड आहे ते थोडंसं ठेवलेलं आहे यामध्ये. आता व्यवस्थित सगळं बनवून जेवढ्या वस्तू घेतल्या त्या आठवणीने घेऊन यामध्ये आता ठेवणार आहोत. तर आम्ही विचार केला चला पॅकिंग करतो. आणि मला स्पेशल असे कमेंट्स आले होते का कोमल प्लीज या वेळेसची जी पॅकिंग आहे आमच्या सोबत शेअर कर. त्याचं कारण हे का आम्हाला सुद्धा आयडिया मिळणार. आणि प्लस याच्या व्यतिरिक्त अजून काय करणार आहे, मेडिसिन्स, लहान मुलं परिबेलाच्या मेडिसिन्स, आमच्या मेडिसिन्स, परत बँडेड, कधी मुलं खेळतात थोडंसं लागतं तर ते बँडेड कॅरी करणं पण खूप गरजेचं आहे.
तर ते पण असणार आहे, प्लस स्किन केअर, माझे मेकअप प्रोडक्ट्स, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला, एक्सायटेड तर मी खूप आहे पॅकिंग करण्यासाठी. आणि कधी पॅकिंग करतो आम्हाला वेळ मिळत नव्हता, कारण मनोजच्या पण मीटिंग्स असायच्या आणि मग मी वेगळ्या कामामध्ये, मग असं व्हायचं एकाला वेळ आहे एकाला वेळ नाहीये. त्यामुळे मनोजला मी सांगितलं, मी जेव्हा तुम्हाला वेळ मिळणार, तुमच्या मीटिंग्स नसणार जास्त, त्यावेळेस आपण शॉपिंग करू. तर आता मनोजला आता सध्या मीटिंग नाहीये, तर म्हणून सांगितलं पटकन अर्धा पाऊण तासामध्ये आपल्याला जेवढं आता जे सामान आहे ठेवता आलं तर पटकन ठेवून देऊ, नंतर त्यांना दुसरी मीटिंग अटेंड करायची आहे, त्यामुळे चल. तर माझे कपडे मी सर्वात अगोदर काढून घेतलेले आहे आणि यावेळेस ना खूप छान छान स्टायलिंगचे असे कपडे घेतलेले आहे, थोडेसे कॅज्युअल पण घेतलेले आहे, थोडे जीन्स टी शर्ट असं थोडे वेगवेगळे स्टाईल करता येईल असे कपडे घेतलेले आहे. ऑफकोर्स साऊथ कोरियाला चाललो आहोत, जपानला चाललो आहोत, तर मग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कपडे तर पाहिजेलच. आणि तर ते कॅरी केलेले आहे आणि त्यामुळे मग थोडंसं मग हे स्टाईल हे ते सगळं मी शेअर करणारच. आणि मी जे जे कपडे वेअर करणार, म्हणजे जे जे कपडे घालणार मी, ते तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच. हो, मला माहिती मी शॉपिंग केली तर ते तुम्हाला मी दाखवले नाही व्हिडिओमध्ये कोणते कपडे घेतलेले आहे, पण आत्ता जर दाखवून दिले तुम्हाला तर मग काय फायदा. जेव्हा आम्ही ट्रॅव्हलचे ब्लॉग शेअर करू तेव्हा तुम्हाला ते बघायला मिळणार का मी कोणते कोणते कपडे घातलेले आहे म्हणून. आणि आता काय करते, जेवढे पण टी शर्ट्स घेतलेले आहे, जीन्स घेतलेले आहे, ड्रेसेस घेतलेले आहे, तर ते मी आता काढून ठेवलेले आहे. अगोदर मी माझे कपडे ठेवते आणि त्यानंतर मग मी मनोजचे कपडे ठेवणार. आता जेवढे पण मग टी शर्ट्स वगैरे जे आहे तर ते ठेवून देते मी. तर आम्ही जे पाउचेस घेतले होते ग्रे कलरचे, त्यामध्ये आम्ही कपडे वगैरे ठेवायचो, पण यावेळेस विचार केला नको नको ठेवायला, कारण की जागा खूप जायची त्यामुळे. आणि मग तिथून मग दुसरे ट्रॅव्हलिंग वगैरे करायचं तर त्याच्यासाठी वेगळे कपडे. आणि हलकीशी थंडी असू शकते तिथे, त्यामुळे आम्ही काय करणार आहे, एक एक जॅकेट तरी आहे ना कॅरी करण्याचा विचार केलेला आहे. असं नाही का तिथे थंडीच नसणार, सकाळी चांगलं ऊन जरी असलं तरी पण संध्याकाळच्या वेळेस तिथे खूप जास्त थंडी वाजते, म्हणून आम्ही एक एक जॅकेट कॅरी करणार आहोत आणि 2 पेअर्स असं. ॲक्च्युली जेवढे पण कपडे जे घेतलेले आहे मी आता पॅकिंग करण्यासाठी, तर मी काउंट करत होते परत एकदा आणि तुम्हाला सांगितलं मी का दोन किंवा 3 जीन्स तरी सोबत ठेवा, जेणेकरून आपल्याला वेगवेगळे टॉप्स घालता येतील किंवा शर्ट घालता येईल. आणि तुम्हाला माहिती ब्लू कलरची जीन्स जरी असली तरी पण मग त्यावर आपण डार्क कलरचे जे टॉप्स आहे ते घालू शकतो. इवन ब्लॅक कलरची जीन्स असेल तर मग लाईट कलरचे टॉप्स घालू शकतो. तर असं वेगवेगळे कॉम्बिनेशन करून सुद्धा तुम्ही स्टायलिंग करू शकता. तर मी तेच काउंट करत होते ॲक्च्युली मी किती घेतलेले आहे कपडे परत एकदा, कारण की मग व्हिडिओ करता करता असं नको व्हायला का कपडे कमी झालेले आहे किंवा कपडे खूप जास्त झालेले आहे, खूप जास्त कपडे सुद्धा घेऊन जायला नको.
मला असं वाटतं. आणि एक दोन कपडे एक्स्ट्रा तर ठेवतेच आहे मी, परिबेलाचे तर ठेवणारच आहे. तर मी काय करते, इथे जेवढे पण माझे टॉप्स आहे किंवा जीन्स आहे ते मी यामध्ये ठेवणार आहे आणि माझे जे लॉंग ड्रेसेस आहे ते मी या साईडला ठेवणार आहे. आता इथे फक्त मी यावर टी शर्ट्स वगैरे ठेवते आणि हे कपडे सगळे नवीन आहे माझे. अगोदर हे नॉर्मल कपड्यांचं तर माहिती आहे अगोदरच. आणि मी काय केलं होतं, मला जेवढे कपडे घेऊन जायचे आहे ना ते वेगळे घेतले आणि मी साईडला काढून ठेवले. त्याचं कारण हे का सीझननुसार आपण ना कपडे घालत असतो. आता आम्ही चाललो आहोत तो स्प्रिंग सीझन आहे आणि स्प्रिंग सीझनला कसं असे कलरफुल कपडे, असे फ्लावर्सचे कपडे, असे येलो कलर किंवा असा थोडासा रेडिश कलर, असे कपडे खूप छान दिसतात, स्पेशली जेव्हा चेरी ब्लॉसम असतो, स्प्रिंग सीझन असतो तेव्हा. तर असं सगळं लक्षात घेऊन मी कपडे सिलेक्ट केलेले आहे, जेणेकरून मग मला घालता येईल आणि छान सुद्धा दिसेल. आणि जीन्स पण मी 3 वेगवेगळ्या घेतलेल्या आहे, वेगवेगळ्या स्टायलिंगच्या घेतलेल्या आहे. मी जेव्हा घालणार तेव्हा दिसणार तुम्हाला नक्की. हां, आणि कपड्यांचं तर कसं आहे ते नॉर्मल आहे, आपल्याला कपडे किती घेऊन जायचे आहे तुम्हाला सांगितलं, सीझननुसार आपण कपडे घेऊ शकतो. प्लस त्याच्यासोबत फूडचं जे आहे ते नंतर, अगोदर काय करणार आहे, जेवढे पण कपडे ठेवलेले आहेत ते ठेवून द्यायचे, म्हणजे एक एक काम कमी होतं. आता कपडे ठेवून दिले, त्याच्यानंतर मनोजचे कपडे लगेचच ठेवून देणार, म्हणजे ही बॅग रेडी झाली. त्यानंतर दुसरी बॅग घेणार, त्यामध्ये मग परिबेलाचे कपडे आम्ही ठेवणार, ती एक बॅग रेडी झाली, म्हणजे पॅकिंगचं झालं. त्याच्यानंतर मग फूड आयटम्स ते रेडी करून घेऊ, ते झालं. त्याच्यानंतर मग छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे त्या एक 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 कमी ना, आम्ही जेवढी लिस्ट केलेली आहे ना ते एक एक मार्क करत जाऊ, हे झालेलं आहे ते झालेलं आहे, जेणेकरून काय होतं सगळं व्यवस्थित घेता येईल. जेवढे पण माझ्या जीन्स आहेत, इवन जे टी शर्ट्स आहे, टॉप्स आहे, तर ते या ठिकाणी ठेवलेलं आहे मी. आणि जेवढे पण माझे लॉंग ड्रेसेस आहेत ते या ठिकाणी ठेवलेले आहेत, जेणेकरून कन्फ्युजन नको व्हायला. आणि मनोजचे आता कपडे घेणार आहे मी, यामध्येच असणार आहे मनोजचे कपडे, तुम्हाला सांगितलं. आणि मग जागा नसेल, स्पेस नसेल तर बाकीच्या ज्या छोट्या बॅग्स आहे या, ते यामध्ये मी ठेवणार आहे. आणि हे झाल्यानंतर मग आम्ही परिबेलाचे कपडे लगेच पॅक करायला घेऊ. नुसते असे कपडेच ठेवायचे नाहीये, भरपूर अजून वस्तू आहेत त्या एक एक करून आम्हाला ठेवायच्या आहे. आणि अशा वस्तू ठेवायच्या आहे का त्या लगेच सापडतील, इवन कोणत्या बॅगमध्ये कोणाचे कपडे आहे, कोणत्या बॅगमध्ये कोणत्या वस्तू ठेवलेल्या आहे हे लक्षात आलं पाहिजे. नाही तर ॲट अ टाइम सगळ्या कोणत्या वस्तू कशा ठेवल्या लक्षात नाही राहत, मग ही बॅग उघडा ती बॅग उघडा असं नको व्हायला. म्हणून हे मनोजचे कपडे आहेत, त्यांनी ऑलरेडी काय जे शर्ट्स वगैरे जे आहे ना ते प्रेस करून ठेवलेले आहेत त्यांनी, आणि त्यांनी पण काउंट करून घेतलेले आहे किती कपडे घ्यायचे आहेत त्यांना. आणि प्रत्येकाचे कपडे ना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या बॅग होत्या.
चालू नाही केलं का?
20 हे बघा,
दिसतंय का? ठीक आहे, म्हणजे एकाच बॅगमध्ये आपल्या दोघांचं गेलं.
म्हणजे 23 किलोची बॅग आहे ना आहे ही, तर याच्यामध्ये 19 किलो आहे. तर एवढंच, याच्यापेक्षा जास्त आम्ही काय वस्तू टाकत नाही यामध्ये, कारण थोडंसं 1-2 किलो कमीच पाहिजे, कारण की घरात जरी वेगळं वेट दाखवलं तरी तिथे थोडं वेगळं असू शकतं.
आपण येताना आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो जरा.
हो, म्हणजे आता एका बॅगमध्ये दोघांचे कपडे जरी मावले तरी पण भरपूर जागा आहे आपल्याकडे मग आता. आणि बाकीच्या ज्या एक्स्ट्रा ज्या वस्तू आहेत त्या आम्ही मग या छोट्या छोट्या बॅगमध्ये भरून घेऊ. चला आता मी काय करते, ही रेड कलरची जी बॅग आहे ना या बॅगमध्ये परिबेलाचे कपडे ठेवून देते आता. चला बेला कपडे आणायला चला, दीदीचे आणि तुझे. चल बंद कर ते, चला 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 चलो चलो भागो भागो. 14 आहे ऑलमोस्ट, 13.52. आणि आपले जे कॉस्मेटिक्स वगैरे आहे ते चेक इन लगेजमध्ये पण टाकू शकतो आपण.
हो, याच्यातच टाकून देऊ.
त्यामुळे टाकू शकतो आपण. तर आमचं पण जस्ट चॉकलेट खाल्लं आता, तर आमचे पण पॅकिंग झालेले आहे, म्हणजे जस्ट कपडे ठेवून झालेले आहे. आणि परिबेलाची पण ही बॅग रेडी आहे. आणि ही छोटी बॅग आहे ना त्यामध्ये मग सॉक्स वगैरे जे आहे ना तर ते एका बॅगमध्ये आम्ही ठेवणार आहोत. पण कॉस्मेटिक्स यामध्येच ठेवावं लागणार, कारण कॅरी नाही करू शकत. तर चला हे झालेलं आहे. आणि बाकीचे म्हणजे आम्हाला जे कपडे घेऊन जायचे होते तेच बॅगमध्ये ठेवले होते, म्हणजे आम्हाला परत ते वॉर्डरोबमध्ये ठेवायला नको म्हणून. आता थोडक्यात मी सांगितलं तुम्हाला काय काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉस्मेटिक्सचं पण सांगेल आणि खाण्याचं पण सांगेल. परिबेलाच्या ज्या वस्तू आहेत ना ॲक्टिव्हिटीजच्या, तर त्या वस्तू मी बॅकपॅकमध्येच ठेवणार आहे माझ्यासोबत, म्हणजे मला इझिली त्यांना आहे ना काढून देता येईल ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. आणि मोठ्या बॅग्समध्ये ठेवलं तर थोडी मग आपण ते काढणार आहे, त्यामुळे मग हे वरतीच ठेवलेलं आहे मी. तर मनोजने पण 2 वस्तू घेऊन आले होते परिबेलासाठी परवाच्या दिवशीच.
त्याच्यातच टाकले.
नाही मला
हा नाही नाही टाकले बिलाने आता टाकले. हे जे स्टिकर्स आहे ना,
येस येस येस, हे बघा, हे असं स्टिक करण्याचं आहे.
ते इकडे असं आहे.
हे असं आहे बघा.
ते फ्लाईटमध्ये किंवा ट्रेनमध्ये कुठेही जिथे असेल पॉसिबल.
फ्लाईटमध्ये बरं मुलांना बोर होतं ते TV बघून बघून, ते कार्टून, स्पेशली बेलाला. तर मग ते त्यांचं पण एक काम होऊन गेलं. तर अशी आम्ही पॅकिंगची तयारी केलेली आहे आणि थोड्याफार आयडियाज मी तुम्हाला दिलेले आहे. आणि बाकीचं सामान मी ठेवणार ना तर त्या गोष्टी पण शेअर करणार तुमच्यासोबत.
तुम्हाला आम्ही कपडे वगैरे ठेवत होतो ते दाखवलं. आता मी बाकीच्या गोष्टी घेणार आहे. म्हणजे हे एक्स्ट्राचे शूज आहे आम्हाला, म्हणजे पर पर्सन आम्ही 2 पेअर घेणार आहे. तर ते आम्हाला एक्स्ट्राचे घ्यायचे आहे ते यामध्ये आहे. आणि ही जी बॅग आहे 7 किलोची, यामध्ये नाईट ड्रेसेस, सॉक्स किंवा आणि यासोबतच आम्ही टॉवेलसुद्धा घेतलेले आहे. एक्स्ट्राचे टॉवेल आम्ही सोबत जस्ट ठेवलेले आहे. तर ते कारण की जर लगेच गरज पडली तर लगेच आपल्याला या छोट्या बॅगमधनं काढता येतं. तर ही बॅकपॅक घेणार आहे मी आणि आता यावेळेस जस्ट मी वापरायला काढलेली आहे. मी घेतली होती मागच्या वेळेस, तुम्ही बघितलं 1 वर्ष झालं असेल आणि तेव्हापासून तशीच ठेवली होती, पण या निमित्ताने मी ही बॅकपॅक वापरणार आहे. तर या बॅकपॅकमध्ये मी काय काय ठेवणार आहे, जेव्हा पण तुमच्यासोबत लहान मुलं असतात तर स्पेशली छोटा मोठा खाऊ जो आहे तो यामध्ये मी ठेवते. त्यासोबत एक्स्ट्रा जी ॲक्टिव्हिटी करायची आहे ते पण ठेवणार आहे. आता समजा ही एक बुक आहे स्टिकरची, त्यानंतर मग हे एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीजच्या परिबेलासाठी आणलं होतं मनोजने ते, प्लस लहान मुलं कसं खातात, परत हात खराब होतो, त्याच्यानंतर मग फेस थोडासा खराब होतो, मग तो क्लीन करण्यासाठी मग हे एक वाईप्सचं पॅकेट कॅरी कराच करा. कारण की कसं होतं, मुलं झोपतात, झोपेतनं उठतात, मग त्यांना व्यवस्थित आपल्याला आवरायचं पण असतं. तर आपल्याकडे कोंब वगैरे छोटा असतो, पण हे फेस वाईप्समुळं कसं होतं, लगेचच त्यांचा फेस क्लीन होऊ शकतो, हात त्यांचे हँड जे आहे ते पण क्लीन होऊ शकतात. तर मग हे एक मी कॅरी करणार आहे आणि आपल्याला पण यूज होईल याचा. त्यानंतर मग मी काय करणार आहे, याच्यासोबतच मग परीचं हे कलरिंगचं आहे ते पण मी सोबतच ठेवणार आहे. आता छोटा मोठा खाऊ म्हणजे आता मी प्रोटीन बार्स बनवलेले आहे, तुम्ही बघितलं. त्याच्यासोबत अजून एक वस्तू मला एक वस्तू म्हणणं, सॉरी वस्तू म्हणते, मला अजून एक पदार्थ आहे तो बनवायचा आहे, तो पण कॅरी करायचा, एकच बनवणार आहे आणि तेवढंच राहिलेलं आहे. तर आता सोबत काय घेणार आहे खाऊ, तर इथे केळ्याचे चिप्स आहे, त्यानंतर मग इथे हे Rice cake घेणार आहे.
Rice cake.
तर मी प्रोटीन बार तर केलेले आहेत, पण एक्स्ट्राचे माझ्याकडे होते, तर मग हे पण मी सोबत कॅरी करते, संपून जातील. आणि त्यानंतर मग इथे हे भुजिया आहे, तर ही एक कॅरी करते. त्यानंतर हे परिबेलासाठी हे कॅन्डीज घेतलेले आहे ते, त्यानंतर हे बिस्किट्सचं एक पॅकेट आणि अजून एक हे टिश्यू घेते मी. तर हे एवढ्या सगळ्या ज्या वस्तू आहे माझ्या बॅकपॅकमध्ये राहणार आहे आणि भरपूर जागा आहे बॅकपॅकमध्ये, त्यामुळे मग मला सगळं ठेवता येईल. हे बघा, इथे हे जे आहे ना हे मागच्या साईडला ठेवते मी.
ठीक आहे.
हे सगळं सामान ठेवलेलं आहे बघा.
आणि या बॅग्स तर पॅक करून झालेल्या आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही अपार्टमेंटमध्ये पण राहणार आहोत आणि हॉटेलमध्ये पण राहणार आहोत. आणि हॉटेलमध्ये राहिलं तर तुम्हाला माहिती आहे का ब्रेकफास्ट इन्क्लूड असतो, आणि अपार्टमेंट घेतलं ना तर त्याचे पण खूप सारे बेनिफिट्स असतात. आपण कुठे बाहेर फिरायला जातो तर तिथे भरपूर इंडियन रेस्टॉरंट असतात, तर दिवसातनं एकदा तरी आपलं कम्फर्ट फूड असायला पाहिजे, खाल्लं पाहिजे. आणि प्रत्येकाचं वेगळं असू शकतं, आमचं वेगळं आहे, आम्हाला एकदा तरी आपलं इंडियन फूड पाहिजेलच पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस शोधाशोध नको व्हायला म्हणून आम्ही काय केलं, रेडी टू ईटचे हे जे पॅकेट्स आहेत ते सुद्धा आम्ही घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आम्ही पावभाजी पण आहे, परत दाल मखनी आहे, परत पुलाव आहे, तर ते सुद्धा आम्ही सेफर साईड घेऊन ठेवलेलं आहे. जर यूज झालंय तर चांगलीच गोष्ट आहे, नाही झालं तरी पण घेऊन येऊ शकतो, का असं काही वेस्ट नाही जाऊ शकत ते. पण नसेल प्रॉब्लेम व्हायला नको आणि त्यामुळे आम्ही हे सगळं कॅरी करतोय. आणि इथे परिबेलाच्या अगेन ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहे. आणि त्यानंतर इथे पण आहे बघा, परिबेलासाठी आम्ही ज्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या त्या आहे, कलरिंग बुक वगैरे. आणि हे सगळे आम्ही रेडी टू इटचे जे पॅकेट्स आहेत ते तुम्हाला खूप जास्त वाटत असेल, पण हे एका पॅकेटमध्ये एकदम हो हां, मी ते प्रोटीन बार वगैरे ठेवलं होतं ना, तर ते आहे.
नाही, खाली खाली ना मी ते ठेवलं होतं आपण तू जे तांदूळ वगैरे हे बघ.
तर हे असं तर हे असं दिसतंय, पण ॲक्च्युली ना एवढं एवढंच होतं एका पॅकेटमध्ये.
हो, तांदूळ आहे.
तर आणि एकामध्येच एका याच्यामध्ये एकाचच होतं.
हो, एकाच होतं त्याच्यामध्ये. आणि हे
आणि ऑब्वियस आहे का आम्ही 4 जण आहोत तर थोडं जास्त लागणार आहे. आणि आपल्या साईडने ना आपण काळजी घेतलीच पाहिजे हे मी नेहमी सांगते. आणि सोबत काजू बदाम पण घेतलेले आहे, जेवढं हेल्दी घेता येतं तेवढं हेल्दी घेते. त्यासोबत कॅरी बॅग्स पण कॅरी केलेले आहे. जपानमध्ये डस्टबिन्स तुम्हाला कुठे दिसणार नाही, तर तिथे आपण कचरा असं कुठं पण टाकू शकत नाही, त्यामुळे आम्ही या कॅरी बॅग्स सुद्धा ना कॅरी करणार आहोत. तसं पण 2-3 आम्ही एक्स्ट्राचे कॅरी बॅग्स ठेवतो, डस्टबिन जवळ नसेल तर आपण ते पिशवीमध्ये टाकू शकतो. तर हे पण आम्ही सोबत घेतलेलं आहे. आणि हे
त्याच्यामध्ये आपण ना चहा साखर घेतलेली आहे.
चहा साखर, हा चहा आणि साखर पण घेतली. त्याचं कारण हे का चहाची पण तलफ लागू शकते, कॉफी घेतोच पण चहाची गोष्ट वेगळी आहे.
सगळं घेतलेलं आहे खाली.
आणि जे टी लवर आहे त्यांना माहिती आहे का चहा म्हणजे काय.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर आम्हाला तर चहा चहा पाहिजे बाबा. तर ठीक आहे, हे सगळ्या याच्यामध्ये पॅक केलेलं आहे. आणि या ज्या बॅग्स आहेत त्या पण मी वरच्या पॉकेटमध्ये टाकते. तर असं आहे. आणि बॅग त्याच्यानंतर मग लॅपटॉपच्या बॅग आहे, लॅपटॉपची एक बॅग आहे, त्याच्यामध्ये मग सगळं ते लॅपटॉप, त्याच्यामध्ये चार्जर, परत पॉवर बँक, परत ड्रोन पण घ्यायचा आहे, ड्रोनला पण चार्जिंग वगैरे करून, पॉवर बँक आहे त्याला पण मग चार्जिंग वगैरे करून ठेवावं लागणार. आणि अगं त्या दोन सुटकेस आहे, त्याच्यामध्ये मनोजचे याच्यामध्ये एकामध्ये मनोजचे माझे कपडे आहे, दुसऱ्या याच्यामध्ये परी आणि बेलाचे कपडे आहे.
तर पॅकिंग ऑलमोस्ट 95% झालेली आहे. थोडंफार जे आहे उरलं सुरलेलं वरचं ते नंतर आम्ही ना पॅक करू, पण आता तर डन झालेले आहे. आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला यावेळेस पॅकिंगचं दाखवलेलं आहे, कारण की ही जी ट्रिप आहे ती आपली ऑलमोस्ट 1 महिन्याची आहे आणि 1 महिना आहे बाहेर राहणार आहोत, तर तेवढी काळजी पण घेणं गरजेचं आहे आणि तेवढी तयारीसुद्धा पाहिजे. म्हणून मग आम्ही तर तुम्हाला माहिती जेव्हा ही ट्रिप प्लॅन करत होतो तर 6 महिन्यापासून करत होतो आणि पॅकिंगला तर आम्ही 8 दिवसापासूनच लागलो होतो. हळूहळू बॅग्स आणणं, मग कपडे वगैरे वेगवेगळे काढून ठेवणं, ते हे करत होतो आणि ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मग आणि प्लस अजून एक गोष्ट सांग, औषधं घेणं विसरू नका. मेडिसिन्स म्हणते, तिथे फार्मसी असू शकते, तिथून तुम्ही ना औषधं घेऊ शकतात, पण आपल्याजवळ असणं ना तर खूप गरजेचं आहे. सर्दीचं आणि तापाचं आम्ही औषध घेणार आहोत, आमच्यासाठी आम्ही पेन किलर्स घेणार आहोत आणि बँडेड पण खूप गरजे, मुलं पडतात त्यामुळे लागू शकतं, तर ते पण एक घ्यायचं आहे.
नाही, घेतलेलं ते बॅगमध्ये टाकले ऑलरेडी, याच्यामध्येच कुठेतरी आहे, खाली असेल ते.
टाकलं तुम्ही? हां, त्याच्यामध्ये ठीक आहे. हां, म्हणजे टाकलेले आहे, पण मी सांगते ते पण घेणं गरजेचं आहे. कधी कधी काय आपल्याला सांगता येत नाही, म्हणून मग ते कॅरी केलेलं बरं आहे. आणि हे आपल्याला मेजरमेंट घेऊन पाण्याचं.
हो, कारण की याच्यामुळे याला जे आपल्याला लागेल ना, तर त्याच्यामध्ये गरम पाणी मिक्स करायचं आहे ना, तर ते मग मेजरमेंटसाठी इथूनच घेतलेलं बरं.
हो हो, तर असं आहे. आणि पॅकिंग मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे, दाखवलेली आहे. I hope तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. आणि स्पेशली लहान मुलं असतात ना, तर त्यांच्यासाठी भरपूर जणांना असं वाटतं का कसं कॅरी करायचं, काय करायचं. ज्या ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या त्या वस्तू बॅकपॅकमध्ये ठेवायच्या. मग खूपच लहान बाळ असेल तर त्याचं जे फूड असेल, वाईप्स असेल, परत डायपर्स असेल, 3-4 एक्स्ट्रा क्लोथ आहे ते ठेवा, म्हणजे तुम्हाला कसं असं गडबड होणार नाही. आता एवढा <laughs> वर्षाचा एक्सपिरियन्स आहे परिबेलाला. इवन आम्ही ना बेला 2 महिन्याची होती ना तेव्हापासून आम्ही ना तिला घेऊन ट्रॅव्हल करतोय 2 महिन्याची असताना, तर त्यामुळे मग ते सगळ्या गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे, म्हणून मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. आता तर झाली 6 वर्षाची ती.
ते अजून फिनिश करायचं आहे मला तुम्हाला, तर आता नको.
मी नाही खाल्लं.
हां, खा मग.
सकाळी जाताना खाल्लं होतं ना बाबू ते? हा, सकाळी खाल्लं होतं तू जाताना.
हा, खाल्लं होतं. मला नव्हतं आठवत.
नाही नाही, खाल्लं होतं.
हा, खाल्लं होतं.
तुम्ही बघू शकता पूर्ण बॅग पॅक झालेल्या आहेत आणि आता या ओपन करायच्या नाही आहे, फक्त एक 7 किलोची बॅग आहे ती घ्यायची आहे फक्त, बाकी ऑलमोस्ट डन. आणि आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच एंड करते. तुम्हाला हा पॅकिंगचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.